नमस्कार. आनंदउत्सव हे पुस्तक आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या अनुष्ठाने, शिबिरे, यज्ञसोहळे, उत्सव यांची सुमंगल व भावविवर्धक संस्मरणे ह्या पुस्तकात दिली आहेत. ह्यात एकूण 53 संकलने आली आहेत व ती विविध साधकांनी लिहिली आहेत. पुस्तकाची सुरुवात परमपूज्य श्री मामांच्या 1976 साली विलेपार्ले येथे झालेल्या श्रावण मास अनुष्ठानाच्या वृत्तांताने झाली आहे. 11व्या प्रकरणात माऊलीत झालेल्या शतचंडी महायज्ञाचे वर्णन आहे. यात परमपूज्य श्री गुळवणी महाराजांनी परमपूज्य श्री मामांना शतचंडी करण्याची आज्ञा केली असे दिले आहे. संपूर्ण यज्ञाचे वर्णन अत्यंत माहितीपूर्ण आहे. पुढे भिलईचे महायोग शिबिर व अकलूज येथील श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह याचे वर्णन आले आहे. तर भालवणी येथील श्रीपाद ध्यान मंदिर उद्घाटन सोहळा व माहुलीतील श्री गुरुपौर्णिमा उत्सव ह्याची माहिती आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे केलेल्या अतिरुद्र स्वाहाकार सोहळ्याचे विस्तृत वर्णन आले आहे. या अतिशय भव्य अशा सोहळ्यात एकूण 90 ब्राह्मण बोलवले होते. 80 बाय 80 फुटाची देखणी यज्ञशाळा उभारली होती. यज्ञसामग्रीमध्ये 22 पोती काळे तीळ व 60 किलो गाईचे तूप आणले होते. ह्या 7 दिवसात एकूण 11 महारुद्रांचे हवन, त्यात एकंदर 24,08,062 इतकी हवने होणार होती. स्वाहाकारानंतर परमपूज्य श्री मामांच्या अवभृत स्नानासाठी हत्तीवरील अंबारीतून मिरवणूक काढण्यात आली, याचे वर्णन आले आहे.
नंतर भिलई येथील परमपूज्य श्री मामांच्या रुप्यक तुलेचा सोहळा दिला आहे. यात प्रथम 5 धान्यांनी केलेली तुला व नंतर पिशवीत बांधलेल्या रुपयांच्या नाण्यांनी केलेली तुला याचे वर्णन आले आहे. पुस्तकात नंतर परमपूज्य श्री मामांचे अमृत महोत्सव सत्कार सोहळे विविध ठिकाणी झाले याचे वर्णन दिले आहे. यात पुणे, नागपूर, कोल्हापूर, गोवा, बेळगाव येथील वर्णने आहेत व पुस्तकाची समाप्ती पंढरपूर येथील अमृत महोत्सव सत्कार सोहळ्याने केली आहे. अशा या पुस्तकात विविध ठिकाणी घडलेल्या सोहळ्याचे वर्णन वाचताना आपण त्यात रमून जातो व पुस्तकाचे वाचन कधी संपते ते कळतही नाही. धन्यवाद.